नमस्कार, Vikas samacharमध्ये आपले स्वागत. मुंबई अहमदाबाद महामार्गावर झालेले निकृष्ट दर्जाचे काम आम्ही चालवून घेणार नाही, आम्हाला चांगले रस्ते हवे अशा मागण्यांसह मुंबई अहमदाबाद महामार्गावर आज रविवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सातिवली ते चिंचोटी नायगाव महामार्गावर मुक मानवी साखळी आंदोलन करण्यात आले. N H forty eight action council व सर्व नोंदणीकृत संघटनेतर्फे हे आंदोलन सातिवली ते चिंचोटी नायगाव येथे बहुसंख्येने करण्यात आले. N H forty eight action council व सर्व नोंदणीकृत संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, उद्योगपती, इतर अनेक क्षेत्रातील नागरिक तसेच मुले, तरुण, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार व स्थानीय नागरिक अशा एक हजारहून अधिक नागरिकांनी या आंदोलनात सहभाग घेतला. रस्त्यांची दुरवस्था, त्यामुळे होणारे अपघात आणि महामार्गावर झालेले रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम या सर्व समस्यांचे निवारण करण्याची मागणी यावेळी शासनाकडे करण्यात आली. धन्यवाद. वसईहून मी शहनाज शेख, Vikas samachar. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
आज आप लोग यहाँ पे जो मूक प्रदर्शन कर रहे हो, तो इसके बारे में क्या बोलोगे आप?
मेरा नाम हेतल ठक्कर है और हम लोग यहाँ पे लास्ट बीस साल से हम लोग यहाँ पे रह रहे हैं और हम लोग देख रहे हैं कि हमारे फैमिली मेम्बर एवरी डे ये रोड से ट्रैवलिंग कर रहे हैं. कल अगर कुछ दुर्घटना होती है तो उसके जिम्मेदार कौन होंगे? आज हम लोग हर साल टैक्स भर रहे हैं, लास्ट दस साल से हम लोग टैक्स पेयर हैं, बट फिर भी अगर हमको ये सुविधा, बेसिक सुविधा भी नहीं मिलती तो ये चीज़ पे प्रशासन को कुछ ध्यान देने की ज़रूरत है. इस वक्त हम लोग बहुत ही साइलेंट रैली निकाल रहे हैं, बट इस पे प्रशासन को जरूर कुछ नजर रखना चाहिए.
सुशिक्षित अशिक्षित जनता, सामान्य जनता आज रस्त्यावर उतरली. याचे कारण असे की नॅशनल हायवे हे अत्यंत दुरवस्था झालेली आहे. एका महिन्यामध्ये पूर्ण रस्ते अत्यंत खड्डे पडलेले आणि अनेक ट्रॅफिक, अनेक मुलांचा अपघात झालेले, अनेक शाळेत शाळेकडे अपघात झालेले, अनेक विद्यार्थी अपघात झाले, कामगारांचे अपघात झालेले. आणि नॅशनल हायवे ह्या डांबरीकरण असताना कॉन्क्रिटिंग का केलंय? कारण की त्याला सर्व्हिस रोड प्रपोजल असताना का नाही बनवला? पहिला सर्व्हिस रोड बनवायला पाहिजे होतं, त्यानंतर कॉन्क्रीट करायला पाहिजे होतं. जसं आज गुजरातमध्ये चालू आहे त्या महाराष्ट्रामध्ये का नाही? महाराष्ट्र जनता का वेडी आहे का?
महाराष्ट्र जनता रस्ता उतरणारच आहे आणि ह्यासाठी सर्व सर्व पक्षही व सर्व सामान्य नागरिक व अत्यंत सु- सुशिक्षित ना- ना- नागरिकांनी रस्ता उतरू नये याचा निषेध केला पाहिजे, ही असं माझं मत आहे. मी इन्व्हॉल्वमेंट ट्रस्टी असून सुद्धा या रस्ता उतरवले, कारण की जनता ही अत्यंत दगावलेली. आज शेतकऱ्यांचं काही मिळत नाही, शेतकऱ्यांच्या अत्यंत दुरवस्था झालेली, तरी सुद्धा ह्या सरकार काळाबाजार करते. काळाबाजार विरोधात आम्ही या रस्त्याच्या दुरवस्थेमुळे अनेक लोकांच्या हाडी फ्रॅक्चर झालेली, पाय फ्रॅक्चर झालेले, ह्याचे जिम्मेदार कोण? सरकार जिम्मेदार आहे. ह्याच्या तात्कालीन सरकारने आणि या राज्य सरकारने, केंद्र सरकारने आयुष्यमान कार्ड या नागरिकाला दिले, हे काय महाराष्ट्र राज्यामध्ये चालत नाही. मग ह्याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांनी अपडेट करावं आणि सर्व सर्व नागरिकांना न्याय मिळावा.